विधानसभा उपाध्यक्षपदाचा एक महत्त्वाचा निर्णय सध्या समोर येतोय. आपण पाहतोय विधानसभा उपाध्यक्षपदाचा निर्णय आज होण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे किंवा राजकुमार बडोले हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. सध्याची ही महत्वाची बातमी आहे. आपण पाहतोय की विधानसभा अध्यक्षपदी अनिल पाटलांची निवड होण्याची शक्यता आहे. आता त्या संदर्भात काय निर्णय होतोय ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबद्दल अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधानसभा उपाध्यक्षपदी राजकुमार बडोले, अनिल पाटील आणि अण्णा बनसोडे यांच्या नावाची चर्चा आहे. अण्णा बनसोडे पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांचे जुने कार्यकर्ते. मागच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या अनिल पाटलांचं मंत्रिपद यावेळी हुकलं, त्यामुळे त्यांच्या नावाची देखील चर्चा आहे. राजकुमार बडोले यांना प्रशासकीय कामकाजाचा चांगला अनुभव आहे. बडोले हे भाजपातून आलेले असल्यानं त्यांच्या नावाला इतर पक्षांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. आज या तिघांपैकी एकाच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे.